अनंत टिप्या, रिफ्रेश व्हा. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी मुलांच्या शाळेतील बदललेल्या वेळेवर पुनर्विचार करणार असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. लहान मुलांना पुरेशी विश्रांती मिळावी यासाठी हा निर्णय असून त्यात काही बदलल्यास निश्चित बदल करू असे असंही ते म्हणाले.
नाही, मला याची चौकशी करायला लागेल. मग त्याच्यामध्ये काहीतरी चूक झाली असण्याची शक्यता आहे की आम्ही दोनच बाबतीत ऑप्शन हे केलेलं आहे की सूट दिलेली आहे. एक विदर्भाच्या संदर्भात दिलेली आहे सूट, कारण आमचे इथं पावसाळा लवकर येतो आणि तो पावसाळा विदर्भात लवकर येत नाही, त्याच्यामुळे तिथं उन्हाळा फार तीव्र असतो. त्याच्यामुळे पंधरा तारीखला जर आमच्या इथल्या शाळा सुरू झाल्या तर विदर्भातल्या तीस तारीखला होतात. पण हे सहा दिवसांची जी गॅप झालेली आहे ही सध्याचा उन्हाळा लक्षात घेता फारशी हितदायक नाही. मला ताबडतोब ह्याची चौकशी करायला लागेल. उद्याच मी याच्या संदर्भात कमिशनरशी बोलेन आणि जर सहा तारीख असेल तर ताबडतोब तो निर्णय बदलला जाईल याची मी आपल्याला खात्री देतो. दुसरा निर्णय असा आहे की आम्ही जे सकाळच्या वेळेला शाळेच्या संदर्भात जो निर्णय घेतलेला आहे तो मुलांच्या हिताच्या दृष्टीने घेतलेला आहे, परंतु त्याच्यामध्ये काही प्रॅक्टिकल डिफिकल्टीज मुंबई, पुणे, नागपूर अशा मोठ्या शहरामध्ये येऊ शकतात असं तिथल्या पालकांचं आणि शिक्षण जे तिथले संस्था आहे, शैक्षणिक संस्था आहे त्यांचं मत आहे. तर या संदर्भात आम्ही याची पडताळणी करू. शेवटी कोणाचीही गैरसोय करणं हा शासनाचा हेतू नसतो. शासन हे शेवटी पालकाच्या भूमिकेमध्ये असतं. लहान मुलांना पुरेशी विश्रांती मिळाली नाही तर त्यांच्या मेंदूवर परिणाम होऊ शकतो. आपण उद्याची पिढी घडवतोय आणि ही पिढी घडवत असताना आपल्याला अत्यंत काळजीपूर्वक या तरुण म मुलांना जपायला लागेल आणि ह्यांना सक्षम बनायला लागेल उद्याच्या विश्वाचं नेतृत्व करण्यासाठी. आणि आमची सगळ्यांची तीच इच्छा असते. ह्याच्या पलीकडे कोणाची गैरसोय व्हावं अशी बिलकुल इच्छा नाही. आचारसंहिता संपल्यानंतर लगेच मी मीटिंग बोलवेन आणि या संदर्भात काही जर चेंजेस करायला लागल्या आम्ही निश्चितपणे त्या करू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.